राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे आमदार रोहित पवार आता चांगलेच अडचणीत सापडले. रोहित पवार हे स्वतः आमदार आहेत आणि आमदार असल्यामुळे कायदे नियम हे त्यांना माहीत असायला हवेत. पण हे कायदे नियम सगळे धाब्यावर बसून रोहित पवार यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड काढलं. आता हे आधार कार्ड काढताना जे काही डॉक्युमेंट्स द्यावे लागतात ते निश्चितच फर्जी डॉक्युमेंट्स म्हणजे बनावट डॉक्युमेंट्स देण्यात आले आणि त्या बनावट डॉक्युमेंटच्या आधारे हे बनावट आधार कार्ड काढण्यात आलं. खरं म्हणजे आमदार असताना रोहित पवार असं करूच कसं शकतात? त्यांना माहीत असायला पाहिजे की कोणतेही बनावट काम करणं हे कायद्या नियमाला धरून नाहीये. आणि ज्या वेळेस रोहित पवार स्वतःच अशा प्रकारे कृत्य करतात त्यावेळेस ते अतिशय गंभीर असतं. त्यांच्या विरोधात आता गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन देण्यासाठी रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत काय म्हणाले ते, कितीही गुन्हे दाखल करा आम्ही भीत नाही. खरं म्हणजे बनावट कागदपत्र आणली कुठून, ती तयार कशी केली गेली, आधार कार्ड बनावट कसं मिळवलं गेलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता रोहित पवार यांना द्यायला पाहिजे. आणि ती जर दिली नाही तर रोहित पवार यांचा असली चेहरा हा जनतेसमोर येणार आहे. तसं अनेक वेळा तो चेहरा जनतेसमोर आलेला आहे. प्रत्येक वेळेस रोहित पवार मोठा स्टंट करतात, काही डॉक्युमेंट्स प्रेझेंट करतात, पण ही डॉक्युमेंट्स खरी असतात का? दोन दिवसांपूर्वी रोहित पवार यांनी एक पॅन कार्ड दाखवलं होतं आणि ते पॅन कार्ड बनावट निघालं. त्यावरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील त्यांना फटकारलं. रोहित पवार आता माफी मागणार का असा सवालही केला. मुख्य म्हणजे मीडियाने रोहित पवार यांना हे विचारलं पाहिजे, पण मीडिया असं काही विचारणार नाही. मात्र जनतेला हे सगळं कळतं आणि जनता सक्षम आहे त्यांना त्यांची जागा दाखवायला.